नमस्कार. आहात तुम्ही प्रेमळ, आहात तुम्ही प्रेमळ अन दयाळू, आहात तुम्ही प्रेमळ अन दयाळू, उत्तम कल्पनाशक्ती, स्वभाव तुमचा मायाळू, उत्तम कल्पनाशक्ती, स्वभाव तुमचा मायाळू, हे वर्णन मी केलेलं आहे मुलांक 2 या व्यक्तींचं. आदिशक्ती गुरुकुलमध्ये वास्तुन्युमरो महागुरु चारूशिला कांबळे आपले स्वागत करत आहे. कोणत्याही महिन्याची 2, 11, 20 आणि 29 ही तारीख जर असेल तर तुमचा मुलांक 2 असतो, म्हणजे तुमचा मूळ स्वभाव या 2 प्रमाणे असतो. यामध्ये ज्यांची 2 तारीख आहे त्यांचा वेगळा स्वभाव आहे. 11, 20, 29 प्रत्येकाचा स्वभाव गुणधर्म वेगवेगळे आहेत आणि ते कोणते आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 2 हा मुलांक ज्यांचा आहे म्हणजेच कोणत्याही महिन्याच्या 2 तारखेला ज्यांचा जन्म झालेला आहे त्या व्यक्ती, त्यांचा स्वभाव हा ध्येयासक्त असतो. त्यांना काहीतरी मिळवायचं असतं, काहीतरी ध्येय त्यांच्या जीवनाचं ठरलेलं असतं. त्यांची कल्पनाशक्ती खूप चांगली असते. या व्यक्ती स्वप्नात रमणाऱ्या असतात. निस्वार्थी, प्रेमळ, दयाळू, मायाळू, व्यवस्थित स्वभावाच्या असतात. टापटीपमध्ये राहतात, व्यवस्थित राहतात. जणू काही एखादी राणी ज्याप्रमाणे राहते त्या पद्धतीनं ह्या व्यक्ती राहतात. त्यांना निसर्गाची, फळाफुलांची खूप आवड असते. या व्यक्ती निसर्गात रमतात. परंतु 2 या अंकाचे मूळ गुणधर्म तसेच ठेवून आता आपण पुढील अंकांचे गुणधर्म पाहूया. जर 11 ही जन्मतारीख कोणत्याही महिन्याची 11 तारीख असेल तर त्याचा मुलांक 2 असतो. त्यावेळी या व्यक्तींचे 2चे सर्व गुणधर्म यांना मिळतातच, पण शिवाय अजून वेगळे गुणधर्म आहेत. ते म्हणजे कोणत्याही महिन्याची 11 तारीख असेल तर त्यांचा मुलांक 2 असतो. त्यांचे गुणधर्म म्हणजे या व्यक्ती आकर्षक स्वभावाच्या असतात. त्यांच्यामध्ये एक स्वतःची अशी एक आकर्षण शक्ती असते. त्याही व्यक्ती स्वतंत्र विचार करतात, कोणतेही कार्य अत्यंत उत्स्फूर्तपणे काम करत असतात आणि त्यांची मनाची शक्तीसुद्धा फार चांगली असते. या व्यक्तींना प्रेमामध्ये यश मिळते, परंतु त्यांचं यश पाहून त्यांना गुप्त शत्रू निर्माण होतात.
अशा वेळी त्यांनी सावध राहणं आवश्यक. या व्यक्तींना सुद्धा सूर्याप्रमाणे मान, सन्मान, आदर हे सर्व काही यांनाही.
असतं. मिळतो.
कोणत्याही महिन्याची 20 ही जन्मतारीख जर का असेल तर त्यांचाही मुलांक 2 असतो. त्यांना 2चे सर्व गुणधर्म मिळतात. त्याचबरोबर यांचे पुढील गुणधर्म आहेत ते म्हणजे या व्यक्तींना खूप जास्त मित्र असतात, या व्यक्ती श्रीमंत असतात, यांना स्त्रियांपासून फायदा होतो. या व्यक्ती लेखन करायला यांना आवडतं. पाण्याजवळ यांचा भाग्योदय होतो. जर का या व्यक्ती पाण्याजवळ राहिल्या म्हणजे नदी, समुद्र, ओढा याच्या आसपास जर का या व्यक्ती राहिल्या तर त्यांचा खूप चांगला भाग्योदय घडताना दिसून सुद्धा लोककल्याण करायला यांना आवडतं.
या व्यक्ती
ममताळू, प्रेमळ, सहृदय आणि दुसऱ्यांना सहकार्य करणारा असा ह्यांचा स्वभाव असतो. कोणत्याही महिन्याची 29 तारीख जर असेल तर त्यांचाही मुलांक 2च असतो. त्यांचे स्वभाव गुणधर्म 2चे सर्व स्वभाव गुणधर्म असतातच, पण अजून शिवाय असतात ते म्हणजे यांना खूप चांगली आकर्षण शक्ती आहे, सहकार्य करण्याची वृत्ती आहे, चांगली बुद्धिमत्ता आहे. या व्यक्ती एकमेकांना समजून घेतात, स्वतःची प्रगती करण्यासाठी पुढे जातात, सुखसोयी युक्त असे चांगले घर यांना मिळते.
यांना
या व्यक्ती धीट स्वभावाच्या असतात, परंतु यांचे मतभेद फार जास्त होत असतात. जोडीदाराबरोबर सुद्धा यांचे मतभेद होतात आणि उलाढाल मात्र ह्या व्यक्ती खूप जास्त करतात.
या व्यक्ती
बऱ्याच वेळा व्यवसाय सुद्धा करतात. यांना पैसा मिळतो, परंतु ह्या व्यक्ती तितक्याच प्रमाणामध्ये खर्चही करतात. यांच्याकडं जर पैशाच्या दृष्टिकोनातून विचार केला, ज्यांचा मुलांक 2 आहे अशा व्यक्तींना पैसा मिळतो, परंतु या व्यक्ती काही प्रमाणात आळशी सुद्धा असतात. त्यामुळं पैसा मिळवण्यासाठी जास्त धडपड या व्यक्ती करत नाही आणि त्यामुळे त्या मानाने कमी मिळतो.
पैसा त्यांना
ती अशक्त सुद्धा असू शकतात. एकच्या तुलनेमध्ये या व्यक्ती अशक्त असतात. जर का 2 मुलांक असणाऱ्या व्यक्तींना वैवाहिक जोडीदार निवडायचा असेल किंवा चांगले मित्रमंडळ निवडायचे असेल तर त्यांनी ज्यांचा मुलांक 2, 4, 6 आणि 9 आहे अशा व्यक्तींना मित्र म्हणून निवडावं किंवा जोडीदार म्हणून निवडावं. या व्यक्तींसाठी भाग्यकारक वार म्हणजे सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार हा आहे.
त्याचप्रमाणे
यांच्यासाठी भाग्यकारक वर्ष म्हणजे 2, 11, 29, 38, 47, 56, 65 आणि 74 हे आहे.
या
व्यक्तींसाठी भाग्यकारक रत्न मोती हे आहे.
व्यक्ती गुण
मध्ये सुद्धा चांगले असतात. मग यांच्यामध्ये कोणते चांगले गुण आहेत?
तर
दुसऱ्यांबद्दल आपुलकी वाटणे, दुसऱ्यांना सहकार्य करणे, सच्चेपणा, प्रामाणिकपणा, सोज्वळ स्वभाव आणि ध्येयवादी वृत्ती हे यांचे गुण आहेत. परंतु दोष मात्रामध्ये भरपूर दोष, स्वभाव, आरोग्याच्या तक्रारीबरोबर मत्सर करण्याची, गर्दीपणा करणे, बुजरेपणा, लहरीपणा असे दोष यांच्यामध्ये असतात.
यांचे थंड असतात. इतरांबरोबर घाईगर्दी, त्यामुळे
या व्यक्तींनी जर स्वतःमधील दोष जर दूर केले तर ह्या व्यक्ती अत्यंत प्रेमळ आणि आनंदी अशा या घडणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने ज्यांची ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची 2, 11, 20 आणि 29 असेल त्यांनी नक्की आत्ता सांगितलेला स्वभाव आहे का हे पडताळून पहा. जर तुम्हाला काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
जर.
धन्यवाद.